मंडळी, सातारा जिल्ह्यातील देऊर या गावामध्ये एक असं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे की ज्याचा दरवाजा हा फक्त 1 फूट रुंदीचा आहे आणि या छोट्या दरवाजातून व्यक्ती कितीही स्थूल असला तरीही आतमध्ये सहजपणे जाऊ शकतो. या मंदिराचा गाभारा हा पूर्णपणे काळ्या पाषाणाच्या गुहेमध्ये असून आपल्याला चक्क रांगत जाऊन देवीचे दर्शन घ्यावे लागते. तर या व्हिडिओमध्ये आपण मंदिराचा इतिहास आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे सातारा जिल्ह्यातील देऊर या गावी श्री मुधाई देवीचं दर्शन घेण्यासाठी.
श्री मुधाई देवीचे मंदिर हे पुणे ते सातारा या पुरातन अशा व्यापारी मार्गावर वसलेल्या देऊर या गावी आहे. पुण्याहून पंढरपूरला जाणाऱ्या एसटीने लोणंद या ठिकाणी उतरून सातारा एसटीने आपण देऊरला पोहोचू शकतो. मंदिरासमोर आपल्याला 3 दीपमाळ आणि एक पावतका मंदिर पाहायला मिळते. मुधाई देवीच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी आपल्याला जवळपास 15 ते 20 पायऱ्या खाली उतरून यावे लागते. आत आल्यानंतर आपण मोठ्या लाकडी सभा मंडपामध्ये येऊन पोहोचतो. बऱ्याचशा मंदिरांमध्ये आपल्याला कासव पाहायला मिळतं, पण या मंदिरामध्ये एक चक्र कोरलेले पाहायला मिळते. इथून 3 पायऱ्या उतरून आत गेल्यानंतर हा पूर्णपणे दगडात बांधलेला मंडप पाहायला मिळतो आणि गाभाराबाहेर दोन्ही बाजूला असलेल्या रक्षक मूर्तींचे दर्शन होते. आणि मंडळी, हाच तो दगडी दरवाजा आहे ज्याच्यातून व्यक्ती कितीही स्थूल असला तरीही आतमध्ये सहजपणे जाऊ शकतो आणि इथलं हे प्रमुख वैशिष्ट्य मानलं जातं. आणि आता आपण या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करणार आहोत. या मंदिराचा गाभारा हा पूर्णपणे काळ्या पाषाणाच्या गुहेमध्ये असून आपल्याला चक्क गुडघे टेकून रांगत जाऊन दर्शन घ्यावे लागते. काळ्या पाषाणाच्या या गुहेमध्ये श्री मुधाई देवीची स्वयंभू मूर्ती विराजमान आहे. या गाभाऱ्यामध्ये एकावेळी फक्त 4 ते 5 व्यक्तीच देवीचे दर्शन घेऊ शकतात. बाहेरच्या मंडपामध्ये आपल्याला दोन्ही बाजूला महादेवाच्या पिंडी पाहायला मिळतात आणि यातील एका पिंडीवर 2 शिवलिंग आहेत. इथे आपल्याला 4 फूट उंच शेळा पाहायला मिळते आणि ती भक्त मुधोजी चव्हाण यांची आहे असं म्हटलं जातं. या मंदिराचा थेट संबंध नागपूरच्या भोसले या राजघराण्याशी जोडला जातो, कारण देऊर हे त्यांचं मूळ गाव असून श्री Mudhai Devi हे त्यांचं कुलदैवत आहे.
17व्या शतकामध्ये श्रीमंत रघुजीराजे भोसले प्रथम यांचं संस्थान देऊर या ठिकाणी होते. भोसले राजघराण्याच्या वंशावळीनुसार छत्रपती शिवाजी महाराज आणि नागपूरचे भोसले राजे हे एकाच घराण्यातील आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं हे वेरूळ शाखा आणि नागपूरकर भोसल्यांचे घराणे हे हिंगणे शाखा म्हणून ओळखले जाते. 1739मध्ये पहिल्या शाहू महाराजांनी रघुजीराजे प्रथम यांना सेनासाहेब सुभा ही पदवी बहाल केली. त्यानंतर रघुजींनी वऱ्हाड प्रांतामध्ये मराठ्यांच्या चौथाईचे हक्क वाढवण्यासाठी कूच केली. पुढे त्यांनी नागपूर साम्राज्यावर कब्जा केला. श्रीमंत रघुजीराजे प्रथम हे नागपूरच्या भोसले राजघराण्याचे संस्थापक होते. श्री मुधाई देवीच्या आशीर्वादाने त्यांनी बंगाल प्रांतातील कटकपर्यंत मराठा साम्राज्याचा विस्तार केला. 1729 रोजी या मंदिराच्या चारही बाजूच्या दगडी ओऱ्याचे आणि सभामंडपाचे बांधकाम श्रीमंत रघुजीराजे भोसले यांच्या हस्ते झाले अशी माहिती मिळाली. श्री मुधाई देवस्थान व आजूबाजूचा परिसर महाराष्ट्र शासनाच्या आदेशान्वये राजे अजितसिंहराव भोसले यांचे मालकी हक्काचा आहे. श्री मुधाई देवी या नागपूरकर भोसले राजघराण्याचे कुलदैवत असल्यामुळे राजघराण्याचे सध्याचे वंशज श्रीमंत रघुजीराजे भोसले पंचम आणि श्रीमंत मुधोजीराजे भोसले हे आजही आपली परंपरा पाळत असून देवीच्या दर्शनासाठी ते दरवर्षी नित्यनियमाने येत असतात. भोसले राजांचा ऐतिहासिक राजवाडा आजही देऊर गावामध्ये दिमाखात उभा आहे. एका भक्ताच्या हाकेला धावणारी ही देवी साक्षात कोल्हापूरच्या अंबाबाईचे प्रतिरूप आहे. याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. देऊरजवळ असलेल्या दहेगाव गावातील भक्त मुधोजी चव्हाण हे श्री अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी नित्यनियमाने कोल्हापूरला चालत जात असत. देवीचे दर्शन घेतल्याशिवाय ते पाणी सुद्धा पित नसत असा त्यांचा नियम होता. अशा प्रकारे त्यांनी वयाच्या 80 वर्षापर्यंत दर्शन लाभ घेतला. एक दिवस देवीचे दर्शन घेण्यासाठी ते गेले असता त्यांनी देवीला सांगितले की मला वृद्धापकाळामुळे आता चालणं होत नाही आणि माझा नियम मी काही केल्या मोडणार नाही. देवीने विचारले की एवढे दिवस तुम्ही दर्शन घेतले पण काही याचना मागणी केली नाही, तर तुमची इच्छा प्रकट करा. यावर भक्ताने मागणी केली की माझा अंतिम श्वास असेपर्यंत मला तुमचे नित्य दर्शन झाले पाहिजे, तरी तुम्ही माझ्या निवासस्थानी चला. देवीने होकार दिला, पण एक अट घातली, ती म्हणजे दहेगाव येईपर्यंत तुम्ही पाठीमागे वळून पाहायचे नाही. भक्ताने ही अट मान्य केली की मी पाठीमागे पाहणार नाही आणि विचारले की तुम्ही येत आहात हे मला कसे समजणार. यावर देवीने सांगितले की माझ्या पायातील नुपुरांचा आवाज येईल आणि मी पाठीमागे आहे याची अंतर्मन साक्ष देत राहील. चालत चालत देऊरजवळ आले असता सभोवतालच्या टेकडीवरील निसर्ग सौंदर्य देवीला भावले आणि मनोमन इच्छा झाली की इथेच निवास करावा. तेव्हाच भक्ताने मागे वळून पाहताच एका क्षणात वीज कडाडली आणि देवीच्या नजरेने या ठिकाणची टेकडी दुभंगली.
आणि देवी टेकडीच्या वरच्या बाजूने आतमध्ये प्रवेश करून अंतर्धान पावली. ती टेकडी म्हणजेच आत्ताचे हे श्री मुधाई देवीचे मंदिर आहे. आजही गर्भगृहाच्या मधोमध वरच्या बाजूस पाहिले असता अंदाजे 25 ते 30 फूट भेग दिसून येते आणि इथूनच देवी आतमध्ये प्रविष्ट झाली होती. देवीच्या पूजेचे पाणी गुप्त पद्धतीने मंदिराच्या मागे असलेल्या कुंडामध्ये येते. या कुंडास न्हाणी असे म्हणतात. या पाण्यामध्ये आंघोळ केली असता बऱ्याच प्रकारचे त्वचारोग बरे होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. न्हाणीच्या उजव्या बाजूला असलेल्या टेकडीवर म्हसोबाचे मंदिर आहे. देवीचा गोंधळ घालताना या म्हसोबास अंडेरोट नैवेद्य म्हणून ठेवण्याची प्रथा आहे. मुधाई देवी मंदिर हे नागपूरकर भोसले यांचे मालकीचे असल्याने मंदिराचे संपूर्ण व्यवस्थापन भोसले राजघराण्यातर्फे केले जाते. मंदिरातील आध्यात्मिक आणि धार्मिक विधी शेकडो वर्षापासून येथील गुरवसेवक मंडळी पाहत आहेत. इथले खास वैशिष्ट्य म्हणजे देवीचा नवरात्रोत्सव सोहळा इथे खूप मोठ्या जल्लोषात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. यात प्रामुख्याने भोसले राजघराण्यातर्फे नेमलेले कुलमुखत्यार, 12 बलुतेदार आणि सर्व ग्रामस्थ सहभागी होतात. अष्टमीच्या दिवशी दहेगावच्या चव्हाण मंडळींना देवीच्या पालखीला खांदा देण्याचा विशेष मान असतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हा नवरात्रोत्सव सोहळा कसा साजरा केला जातो हे पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय मुधाई.